आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. भारतीय सेनेत बीएसएफ मध्ये कार्यरत असणारे जतचे सुपुत्र वीर जवान संतोष रामू राठोड यांना कोलकाता येथे आपले कार्य बजावत असताना वीरमरण आले. त्यांच्या गावी लमानतांडा आश्रमशाळेपासून ग्रामपंचायत पर्यंत अंत्ययात्रेची मिरवणूक काढण्यात आली. या अंत्ययात्रेस तालुक्यातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यामुळे तालुक्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर त्यांच्या गावी लमानतांडा येथे शासकीय अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, ग्यारा बटालियनचे B S F inspector Naveen Kumar, sub inspector C B Mishra, हवालदार डी जे गावडे, सरदार पाटील व तालुक्यातील अनेक मान्यवर नागरिकांनी या जवानाला अंतिम सलामी दिली. जत तालुका प्रतिनिधी हुलगप्पा शिंदे.
थोडं बाजूला व्हा. त्या मुलाला बाजूला ओढा. कंधे शस्त्र. Ready, fire, down, ready, up, fire, down, ready, up, fire, down, double clear, up. चलो उठा राउंड.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.